नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. लोकसभा निवडणुकीसाठी sangli पोलीस सज्ज झालेला आहे. लोकसभा निवडणूक कामासाठी सर्वात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. निवडणूक शांततेतच पार पडणार आहे, यात कोणालाही कशाही प्रकारची सूट दिली जाणार नाही. तसेच येणाऱ्या निवडणुका या भीतीने नाही तर उत्सवाप्रमाणे पार पडतील असा विश्वास सांगलीचे पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यात एकूण 2400 निवडणूक केंद्र आहेत. या केंद्र आणि परिसराच्या सुरक्षेसाठी बंदोबस्त तैनात राहणार आहे. यामध्ये स्पेशल पथक, जलद कृती दखल, राखीव दल यासह मोठा बंदोबस्त तैनात असणार आहे. या वर्षात 3 टोळ्या तडीपार करण्यात आल्या. त्यामध्ये 16 आणखी टोळ्या हद्दपारीच्या रडारवर असून 100हून अधिक गुन्हेगारांना तडीपार केलं जाणार आहे. मोक्याचे 5 प्रस्ताव 2019 मध्ये तयार केले आहेत. यामध्ये 27 गुन्हेगार आहेत. निवडणूक हा उत्सव म्हणून साजरा व्हावा असं वातावरण निर्माण करणार असल्याचं सांगत गुन्हेगारांमुळे कोणालाही त्रास होणार नाही याची दक्षता घेतली आहे. एका गुन्ह्यापासून 3 गुन्हे असणाऱ्या सर्वांवर कारवाई होणार आहे. जेलमधून सुटलेल्या सुद्धा गोपनीय पथकाद्वारे लक्ष ठेवलं जात आहे. sangli मुख्यालयात स्वतंत्र निवडणूक कक्ष स्थापन केला आहे. यातून संपूर्ण निवडणूक बाबत jilha आणि राज्यस्तरावर या कक्षातून समन्वय साधला जाईल. यासह निवडणूक काळात सर्व आस्थापना या वेळेवरच बंद होतील याबाबत सर्वांना सूचना देण्यात आल्यात. त्यामुळे निवडणुका निर्भयपणे आणि शांततेतच पार पडतील असा दावाही पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी केलेला आहे. शिराळा तालुक्यातील अंत्री खुर्द येथील चौगुले वस्तीच्या परिसरात असणाऱ्या शेताच्या बांधावरील एका निलगिरीच्या झाडावर एक वर्ष वय असणाऱ्या बिबट्याच्या पिल्ल्याचं दर्शन झाल्यानं परिसरात मोठं भीतीचं वातावरण पसरलंय. ग्रामस्थांना बिबट्याच्या बछड्याचं दर्शन झाल्यानंतर त्यांनी तातडीनं वनविभागाला माहिती दिली. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्या बछड्यास हुसकवून लावलं. कर्मचारी त्या परिसरात तळ ठोकून आहेत. आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास अंत्री बुद्रुक शेतकरी शेतामध्ये कामासाठी गेले असता त्यांना बामणमळा परिसरात असणाऱ्या निलगिरीच्या झाडावर बिबट्याचे बछडे निदर्शनास आले. गावातील लोकांनी तातडीनं विभागाशी संपर्क साधला. वनविभागाचे वनरक्षक प्रकाश पाटील, सचिन पाटील यांच्यासह कर्मचारी संपत देसाई, मारुती पाटील, संजय पाटणकर, संतोष कदम यांनी घटनास्थळी भेट दिली. लोकांची गर्दी असल्यानं बिबट्यास हुसकवणं अवघड झालं होतं. लोकांना इतरत्र बाजूला ठेवून त्यास मोकळी वाट करून दिल्यानंतर बछड्यानं धूम ठोकली. शेतकऱ्यांनी आपली कामं जागेवर थांबवून जनावरं शेतातून गावातील गोठ्यात आणली. यापूर्वी वाकुर्डे खुर्द व बुद्रुक येथे झाडावर बिबट्या बसलेला आढळून आला होता. अनेक ठिकाणी बिबट्यांनी जनावरं व पाळीव प्राण्यांना आपलं भक्ष्य बनवलेलं आहे. काल बुधवारी रात्री संजय चौगुले यांच्या 2 शेळ्या बिबट्यानं ठार केलेल्या आहेत. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये मोठं भीतीचं वातावरण आहे. कोशियारी समितीप्रमाणे 3000 रुपये पेन्शन व महागाई भत्ता देण्याच्या मागणीसाठी सर्व श्रमिक संघाच्या वतीनं सांगलीतील झुलेलाल चौकामध्ये sangli, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील पेन्शनरांनी जेलभरो आंदोलन केलं. कोशियारी समितीच्या निवडणुकीपूर्वी अंमलबजावणी न झाल्यास भाजपला मत देणार नाही असा पवित्रा पेन्शनरांनी घेतलाय. सरकारच्या पेन्शन विरोधी धोरणाला विरोध करण्यासाठी सर्व श्रमिक संघातर्फे रास्ता रोको व जेलभरो आंदोलन करण्यात आले. नो कोशियारी नो व्होट, मोदी सरकारचा धिक्कार असो, पेन्शन आमच्या हक्कासाठी नाही कोणाच्या बापाची अशा घोषणा देत पेन्शनरांनी काही काळ रास्ता रोको आंदोलन करून वाहतूक ठप्पही केली. शहर पोलिसांनी परिसरात मोठा बंदोबस्त ठेवला होता. सर्व श्रमिक संघाचे गोपाळ पाटील म्हणाले, देशभरातील 60 लाख लोकांच्या जीवनमरणाचा प्रश्न मोदी सरकारनं गेली अनेक वर्ष प्रलंबित ठेवलेला आहे. यापूर्वी या प्रश्नासाठी अनेक आंदोलनं छेडली, मात्र सरकारनं कोणताही निर्णय न घेतल्यानं पेन्शनरांनी एकमुखी आंदोलन सुरू केलेलं आहे. मोदी सरकारनं कोश्यारी समितीच्या शिफारीनुसार 3000 रुपये प्रति महिना पेन्शन व महागाई भत्ता देण्याची घोषणा त्वरित करावी, अन्यथा आगामी निवडणुकीत भाजपला मत देणारच नाही. शिवाय काँग्रेसलाही पाठिंबा न देण्याचा निर्णय महासंघानं घेतलाय. यावेळी अतुल दिघे, शांताराम पाटील, अमृत कोकितकर, कृष्णात चौगुले, अनंत कुलकर्णी, विजय मोरे, नाना जगताप, शंकर पाटील यांच्यासह पेन्शनर आंदोलनात सहभागी झाले होते. पेट्रोल पंपावरील डिझेलची चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीच्या मुसक्या आवळण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला यश आलंय. पेट्रोल डिझेल चोरी प्रकरणी उस्मानाबाद येथील चौघांना अटक करण्यात आली आहे. उस्मानाबादहून मालवाहू ट्रक sangli ला चौघे घेऊन येत होते. परत जाताना पेट्रोल पंपाची टेहाळणी करून पेट्रोल डिझेलची चोरी करत होते. त्यांच्याकडून पेट्रोल डिझेलचा साठा आणि साहित्य असे सुमारे 25 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा आणि अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी जिल्ह्यात वाढत्या पेट्रोल डिझेल चोरीच्या अनुषंगानं चोरीचा छडा लावण्यासाठी पथकं तैनात केली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला गोपनीय विभागामार्फत माहिती मिळाली आहे. त्यानुसार पथक हे तुर्ची फाटा येथे गस्त घालत असताना SR petrol पंपाजवळ 4 लोक संशयास्पद फिरताना आढळत होते. आटपाडी परिसरात 11 डिझेल चोरीचे गुन्हे उघड झाले आहेत. यामध्ये सर्व संशयित उस्मानाबाद जिल्ह्यातील आहेत. या प्रकरणी 4 संशयित आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या असून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं ही धाडसी कारवाई केलेली आहे. sangli जिल्ह्यात अनेक ठिकाणी पंपावरील डिझेल चोरीच्या घटना वाढल्या होत्या. त्यामुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं काही संशयितांना ताब्यात घेतल्यानंतर या चौघांना स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली आहे. या चौघांकडून एक ट्रक आणि चोरीसाठी वापरण्यात आलेला मुद्देमाल हस्तगत केलाय. ही आंतरराज्य टोळी असण्याची दाट शक्यता असून या टोळीतील अन्य काहींवर सुद्धा लवकरच कारवाई केली जाणार आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे यांच्या पथकानं ही कारवाई करण्यात आली आहे. माहिती पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी दिली. sangli कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जीएसटीच्या वादावरून बुधवारी हळदीचे सौदे ठप्प झालेले आहेत. याबाबत जीएसटी अधिकारी, बाजार समिती, व्यापारी, आडते यांच्यात वारंवार बैठका होत आहेत. मात्र त्यातून ठोस निर्णय होत नसल्यानं प्रश्न प्रलंबित राहिला. मात्र तोडग्याबाबत मतविभिन्नता आहे. मागील आठवड्यात हळदीच्या बिलपट्टीवर जीएसटी कपात न करता पट्टी देण्याबाबतचा निर्णय झाला आहे. मात्र जीएसटीचा वाद अद्यापही संपलेला नाही. जीएसटी कपात न करता बिलं दिल्यास नोटिसा निघण्याची शक्यता आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांच्या मनात भीती निर्माण झालेली आहे. बुधवारी सकाळी हळद व्यापाऱ्यांनी सौदे न काढण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे राजापुरी हळदीचे सौदे निघाले नाहीत. सभापती दिनकर पाटील, सचिव PS Patil यांनी सौदे सुरू करण्याची विनंती केली. मात्र व्यापाऱ्यांनी जीएसटीसह बिलं देण्यात येतील असं सांगितलं. मात्र आडत्यांनी नकार दिला. त्यामुळे सौदे ठप्प राहिलेत. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तमिळनाडू राज्यातील प्रमुख हळद व सोयाबीन बाजारपेठांमध्ये आडत्यांकडून खरेदीदार बिलं देत असता जीएसटी कपात केली जात नाही. याच धर्तीवर sangli मार्केट यार्डातही बिले व पट्ट्यांचा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जीएसटी कायद्याअंतर्गत कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात शेतीमालाचा व्यवहार होत असेल त्या व्यवहारावर जीएसटीचा आकार नील या लिस्टमध्ये होतो. इतर बाजारपेठाप्रमाणेच बिल पट्ट्या नमुने करणे बाजारपेठेच्या हितासाठी आवश्यक असून त्याच पद्धतीने अंमलबजावणी करण्याचा निर्णय गत आठवड्यात घेण्यात आला. परंतु जीएसटी कपात न करता बिलं दिल्यास नोटिसा काढल्या जाण्याची शक्यता आहे. सांगलीतील सूर्यकांत कोलप यांची निलजी बामणी येथील शेतजमीन ओळखीचा गैरफायदा घेऊन जमिनीची बनावट कागदपत्र तयार करून परस्पर व्यवहार करून विकत 50 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी सांगलीतील रवींद्र कुदळे, सुनीता आवटे व अविनाश शिकलगार यांनी बळकावलेली आहे. सूर्यकांत कोलप यांनी तिघांच्या विरोधात miraj ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की miraj तालुक्यातील निलजी बामणी येथे शेतजमीन गट नंबर 285 व 286 151 मधील सूर्यकांत कोलप यांची 4.5 एकर शेतजमीन आहे. सूर्यकांत कोलप यांचा स्वभाव अतिशय भोळसट आहे. सूर्यकांत कोलप यांना वारंवार आमिष दाखवून तसेच त्यांच्या भोळसट स्वभावाचा गैरफायदा घेऊन रवींद्र कुदळे, सुनीता आवटे, अविनाश शिकलगार यांनी त्यांच्या नावे शेतजमिनीची खोटी कागदपत्र तयार करून सर्व जमीन बळकावून 50 लाखांची फसवणूक केलेली आहे. याबाबत सूर्यकांत कोलप यांनी miraj ग्रामीण पोलिसात तिघांविरोधात फिर्याद दिली आहे. त्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान रवींद्र कुदळे यांनी सुनीता आवटे या महिलेच्या मदतीनं काही महिन्यांपूर्वी सांगलीमध्ये एकाची फसवणूक करून प्लॉट बळकावला होता. त्याच्यावर आता हा दुसरा गुन्हा दाखल झालेला आहे. वकील कॉलनीच्या रस्त्याला सुरक्षा भिंत बांधण्यावरून आज वाद उफाळून आला. इंदिरानगरातील नागरिकांनी रहदारीचा रस्ता बंद होत असल्यानं विरोधाची भूमिका घेत रस्त्यावर ठाण मांडलाय. यावेळी तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे भिंत बांधकामाचं भूमिपूजन रद्द करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वकील कॉलनीतील अंतर्गत रस्ता संपतो त्या रस्त्याला महापालिकेतून दलित वस्ती सुधार समितीमधून 2 वर्षांपूर्वी सुरक्षा भिंतीचं काम मंजूर झालं आहे. त्या कामाचा ठेकेदारही निश्चित झाला आहे, परंतु हे काम रखडलं होतं. या कामाचं आज भूमिपूजन करण्यात येणार होतं, परंतु इंदिरानगरातील अंतर्गत रस्ते 4-5 फुटाचे आहेत. त्यामुळे तिथून गारपीर चौक, त्रिमूर्ती कॉलनी मुख्य रस्त्यापर्यंत येताना तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे गेल्या काही वर्षांपासून इंदिरानगरातील नागरिकांनी वकील कॉलनीच्या रस्त्यावरून ये-जा सुरू ठेवली आहे. या रस्त्याला वकील कॉलनीनं सुरक्षा भिंत बांधून बंद केल्यास आम्हाला रस्ताच नाही असा पवित्रा नागरिकांनी घेत विरोध केला. त्यासाठी सर्व कुटुंबियांना घेऊन रस्त्यावर दगड घेऊन ठाण मांडलं. या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला, परंतु अनर्थ नको म्हणून मनपा प्रशासनानं भिंतीचं बांधकाम रद्द केलं. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये तब्बल 18 वर्षांनी नोकर भरती होत असून ऑनलाईन अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला गुरुवारी सुरुवात झाली. बँकेतील कनिष्ठ लिपिक पदाच्या 400 रिक्त जागांसाठी ऑनलाईन परीक्षा होणार असून त्यासाठी परीक्षा शुल्क 2000 रुपये ठेवण्यात आलाय. उमेदवारांसाठी वयोमर्यादा 35 वर्षांची ठेवण्यात आली असल्यानं भरतीसाठी तयारी करणाऱ्या अनेक उमेदवारांवर गंडांतर येणार असल्याचं स्पष्ट झालंय. जिल्हा बँकेतील कनिष्ठ लिपिक पदाच्या 400 जागांसाठी ऑनलाईन नोकर भरती होणार आहे. राज्यातील सर्व जिल्हा बँकांना शासनानं आकृतीबंध तयार करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी समिती नियुक्त करून त्यांच्या शिफारसी स्वीकारण्यात आल्या. सप्टेंबर 2015 मध्ये शासनानं जिल्हा बँकेच्या नवीन 1442 कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधाला मंजुरी दिली. याचवेळी रिक्त जागा भरण्यासही मान्यता दिली, मात्र या जागा भरण्यात विलंब झाला. अन्य जिल्हा बँकांनी नोकर भरती केली, त्यात काही बँकात गैरप्रकार झाल्याच्या तक्रारी आल्या. त्यामुळे या बँकांवर शासनानं कारवाई परिणाम sangli जिल्हा बँकेतही नोकरी भरती रखडली आहे. नोकर भरतीत जिल्हा बँकात होणारे गैरप्रकार रोखण्यासाठी शासनानं राज्यातील सर्व जिल्हा बँकांना ऑनलाईन नोकर भरती करण्याचे आदेश दिलेत. जिल्हा बँकेची ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया गुरुवारपासून सुरू झाली. अर्ज भरण्यापासून ते परीक्षेचा निकाल जाहीर करण्यापर्यंतची सर्व प्रक्रिया ऑनलाईन होणार आहे. त्यामुळे यात संचालकांसह अन्य कोणाचाही हस्तक्षेप होणार नाही. परिणामी गैरप्रकारांना आळा बसणार आहे. 22 मार्चपर्यंत अर्ज भरण्याची मुदत आहे. उमेदवाराची वयोमर्यादा 35 वर्ष निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळे बँकेच्या भरतीसाठी वाट पाहणाऱ्या अनेक उमेदवारांची संधी मुकणार असल्याचं स्पष्ट झालंय. माधवनगरमधील HP gas एजन्सीमधून पंतप्रधान उज्ज्वल गॅस योजनेअंतर्गत जे गॅस वाटप केलं जात आहे त्यातील काही कनेक्शन लाभार्थ्यांच्या नावावरती मंजूर करण्यात आली आहेत, पण त्याची दुसऱ्यालाच विक्री केली जात असल्याचा धक्कादायक खुलासा बुधगावमधील रतन सावंत या ग्राहकांनी केला आहे. त्यांनी याची तक्रार करू नये यासाठी त्याच्यावरती दबाव आणला जात आहे. माधवनगरमधील HP gas एजन्सीमध्ये सकाळी 11:30च्या सुमारास बुधगावमधील सुशील सावंत हा तरुण गॅस कनेक्शन कधी मिळणार आहे याची चौकशी करण्यासाठी आला होता. त्याच्या आई रतन सावंत यांच्या नावे पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत गॅस कनेक्शन मिळण्यासाठी गॅस एजन्सी माधवनगरकडे कागदपत्र जमा केली होती, परंतु अद्याप त्यांना गॅस कनेक्शन मिळालेलंच नव्हतं. आई अडाणी असल्यानं तिचा मुलगा चौकशीसाठी माधवनगर गॅस एजन्सीमध्ये आला होता. त्याने त्यामध्ये चौकशी केली असता 11 सप्टेंबर 2018 मध्ये त्याच्या आईच्या नावाचं गॅस कनेक्शन वितरण झाल्याचं सांगण्यात आलं, परंतु आम्हाला गॅस कनेक्शन मिळालं नाही असं सावंत यांनी सांगताच एजन्सीमधील कर्मचाऱ्यांनी त्याच्याशी वाद घालत तुला काय करायचं ते कर असं सांगून एजन्सीच्या बाहेर हाकललं. सावंत यांनी अखेर काही सामाजिक संघटनेशी संपर्क साधून घडलेली हकीकत सांगितली. त्यावरती सामाजिक कार्यकर्त्यांनी एजन्सीमध्ये जाऊन मॅनेजरची भेट घेत घटनेची चौकशी केली असता रतन सावंत याचे नवे पंतप्रधान उज्ज्वल गॅस योजनेतून गॅस कनेक्शन मंजूर झाले असून त्याची विक्री केल्याचा उलगडा झाला. गुंठेवारीतील विविध आरक्षणाने बाधित नागरिकांना गुंठेवारी प्रमाणपत्र द्यावीत, त्या भागातील नागरिकांना चांगल्या सुविधा द्या, अन्यथा आगामी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालू असा इशारा गुंठेवारी संघर्ष समितीचे अध्यक्ष चंदन चव्हाण यांनी दिला. आज महापालिकेसमोर समितीच्या वतीने निदर्शनं करण्यात आली. यावेळी मिलिंद दाभाडे, जयलाभ शेख, भगवानदास केंगार, विजय बल्लारी, निलोफर नदाफ, अध्यक्ष मुकुंद आवळे, गुलाम शेख, अशोक कासलगीकर, रुक्मिणी खोत, लक्ष्मी खराडे, दीपाली पाटील, सुनीता पाटील, कोंडाबाई पाटील, छाया खरात, सुवर्णा चव्हाण, राजश्री वाघमारे आदी उपस्थित होते. आणि बोलताना चंदन चव्हाण म्हणाले, sangli, miraj आणि कुपवाड शहरात गुंठेवारीत अनेक ठिकाणी राहत्या घरांवर वर्षानुवर्ष आरक्षणं टाकण्यात आलेली आहेत. त्यामुळे तेथील नागरिकांना कोणत्याही कारणासाठी वित्तीय संस्था, पतसंस्था, बँका कर्ज देत नाहीत. त्यामुळे या भागातील हजारो कुटुंब सावकारी पाशात अडकलेली आहेत. महापालिकेनं शहरातील सुमारे 22,000 कुटुंब यांना प्रमाणपत्र देण्याबाबत महानगरपालिकेनं ठराव करावा. लोकसभा आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी या मागण्या मान्य कराव्यात. गुंठेवारी क्षेत्रातील घरं कायम करावीत, अन्यथा नागरिक निवडणुकीवर बहिष्कारच टाकतील.